नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज नागपंचमी स्पेशल लाह्या बनवणार आहे. तर यासाठी मी एक वाटीभर ज्वारी घेतलेली आहे. तर ज्वारी चाळून घेतलेली आहे मोठी मोठी, अशा पद्धतीची घेतलेली आहे. आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे, गॅसवर ठेवायचे आणि एक ग्लास पाणी टाकायचे. आता इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये ज्वारी टाकून घ्यायची. चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचे छान आणि झाकण ठेवायचे 5 मिनिट. मी आता गॅस बंद केलेला आहे. आता इथं 5 मिनिट झालेलं आहे. तर मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने एकदा चमच्यानं ढवळून घ्यायचे आणि वरी जी पवून आलेली ज्वारी आहे ती बाजूला काढून टाकायची. तर आता या चाळणीमध्ये सर्व ज्वारी ओतून घ्यायची. पूर्ण पाणी नितळल्यावर एका कपड्यावर टाकून घ्यायची. तर मी इथं kitchen towel वापरते, ती घेतलेली आहे आणि याच्यावर ज्वारी टाकून घ्यायची आणि असं गच्च बांधून ठेवायचे रात्रभर. तर या चाळणीमध्ये मी ठेवणार आहे रात्रभर आणि सकाळी दाखवत आहे तुम्हाला ज्वारी आता एकदम छान अशी तयार झालेली आहे लाह्या बनवण्यासाठी. तर बघू शकता, तर जास्त ओलसर बी नाही आणि जास्त कोरडी पण नाही. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यावरच एक मूठभर ज्वारी याच्यामध्ये टाकायची. आणि चमच्यानं हलवायचे. तर एखादी लाही होईल्यावर लगेचच ह्याच्यावर झाकण ठेवायचे. तर आता चमच्यानं थोड्या वेळ असं फिरवत राहायचे. आता एखादी लाही होईलीस झाकून ठेवायचे, कारण सगळीकडे लाह्या उडतात, यासाठी मी अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे. तर बघू शकता एकदम छान अशा लाह्या तयार झालेल्या आहेत.
गॅस मध्यम ठेवलेला आहे, लाह्या करपू नये म्हणून. तर आता तुम्हाला दुसऱ्या आणि दाखवता, एक मूठभर याच्यात ज्वारी टाकलेली आहे आणि थोड्या वेळ गरम हलवून घ्यायची ज्वारी आणि नंतर लाही व्हायला की झाकण ठेवायचे. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाह्या तयार करून घेणार आहे. बघू शकता एकदम छान अशा लाह्या तयार झालेल्या आहेत. तर आता इथं सर्व लाह्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. तर एखादी ज्वारी राहिली तर बाजूला काढून टाकायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.